विनोद भागवत यांचं पुढचं प्रेझेंटेशन आहे, त्यांनी यावं मंचावर.
नमस्कार, good morning to everybody. Me doctor विनोद भागवत. मी धुळ्यामध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमधनं रिटायर 2 वर्षापूर्वी रिटायर झालो आणि धुळ्यामध्ये निसर्गवेध संस्था जी आहे त्याचा अध्यक्ष आहे आणि पक्षीमित्र संघटनेचे धुळे जिल्ह्याचा कोऑर्डिनेटर आहे. पक्षी निरीक्षण गेल्या 35 वर्षापासून सुरू आहे. तर आज एक वेगळ्या विषयाला मी टच करत आहे. आत्तापर्यंत आपण बघितलं आहे पक्ष्यांच्या विषयी डिस्ट्रीब्युशन, इको डिस्ट्रीब्युशन, त्याचं मॉनिटरिंग वगैरे वगैरे वेगळे विषय. परंतु पक्ष्यांविषयी आपण जर बोलतो तर त्यांचे पंख, पिसं हे फार महत्त्वाचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा त्याचा जो पार्ट आहे, अंग आहे, ते त्याचे पाय. आणि नंतर तिसरा महत्त्वाचा विषय किंवा त्याचा चोच, याविषयी चोचविषयी काही जास्त काही थोडंसं मी त्याच्याविषयी बोलणार आहे. त्याची विविधता आपण बघतोय, पक्ष्यांमध्ये वेगळे वेगळ्या पक्षी असतात, त्यांच्या चोची असतात, वेगळे वेगळे प्रकार आहेत आणि त्याचं काय महत्त्व आहे आपल्याला एक आपल्या ह्या हॉलमध्ये बरेचसे नवोदित पक्षीमित्र असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्याकरता हे माहिती जरा नवीनच राहणार आहे आणि एक वेगळ्या दृष्टीने आपण विचार करू शकतो. तर नेक्स्ट, तर चोच हा जो अंग आहे हा फक्त पक्ष्यांमध्ये असतो असंही नाही आहे, फक्त पिसं असतात एवढं मात्र माहिती आहे आपल्याला. मग चोचीचा जो प्रकार आहे तो इतर प्राण्यांमध्ये पण आहे. जसे काही सिटेशियन्स आहेत, काही ॲन्युरन टेडपॉल्स आहेत, पफरफिश आहे, टॉटॉईज आहे, हॉक्सबिल टर्टल आपण बघतो, त्याचीच जो माउथ पार्ट्स आहेत पक्ष्यांच्या चोचीसारखंच दिसतं. तसंच डकबिल प्लॅटिपस हे फार फार प्रसिद्ध मॅमल आहे, त्या मॅमलला चोचीसारखा माउथ पार्ट असतो. नेक्स्ट, आता हे चोचीची रचना थोडीशी आपल्याला समजून घ्यायची आहे. चोचीची, पक्ष्यांची जी चोच आहे ते it's part of the skull. स्कलमध्ये जे दोन बोन्स आहेत, एक मॅक्सिलरी बोन असतो आणि एक मॅन्डिबल बोन असतो. तो मॅक्सिलरी जो बोन आहे त्याच्यावर अपर चोच तयार होते आणि लोअर जॉ जो आहे मॅन्डिबल, ती खालची चोच असते. अशा तो दोन भागामध्ये ते it's part of चोच म्हणजे काय, हे नुसतं बोनी स्ट्रक्चर नाही आहे, त्याच्यामध्ये बरंच दुसरं काही येतं. नेक्स्ट, तर ह्या चोचीला आपण टेक्निकल भाषेमध्ये म्हणायचं झालं तर it is called as rhamphotheca. तर हे रॅम्फोथिका म्हणजे काय? ते upper surface of the beak जी आहे त्याच्यावर स्किन असते आणि त्या स्किनमध्ये वेगळे वेगळे लेयर्स आहेत, डर्मिस आहे, एपिडर्मिस आहे, आणि ते स्किन आणि ती बोन मिळून तो रॅम्फोथिका तयार होतो असं त्याला म्हणतात. तर it arises from the Malpighian layer of the bird epidermis growing from the plates at the base of each mandible. तिथून ती ग्रोथ जी असते, चोचीची ग्रोथ, ती तशी होत असते. अगदी लहान चिक असतो, ते चिकची चोच अनडेव्हलप असते आणि जसं जसं चिक ग्रो होतं तसं तसं ती चिकची बीक डेव्हलप होत असते. आणि या चोचीमध्ये जी टीप आहे, the vascular layer between the rhamphotheca and the deeper layer of the dermis, याच्यामध्ये बरंचसं काही वेगळे वेगळे पार्ट्स आहेत आणि त्याचे वेगळे वेगळे फंक्शन्स आहेत. आणि ही बीक आहे ती कंटिन्युअसली ग्रो होत असते आणि याचा कलरसुद्धा बदलतो. आपण बघितलेलं बऱ्याच पक्ष्यांमध्ये चोचीचा कलर वेगळा वेगळा असू शकतो. एकाच पक्षांमध्ये, एकाच प्रजातीमध्ये चोच एका स्टेजला वेगळ्या कलरची असते आणि इतर स्टेजला ती बदलते. आता ही कसं बदलते कलर त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. नेक्स्ट. याच्या चोचीबद्दल थोडंसं आता काही टर्मिनॉलॉजीज आहेत, आपण जाणून घ्यायचे आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमिया. टोमिया म्हणजे चोच जी असते त्याचे जे एजेस असतात, एजेस त्याला कटिंग एजेस म्हणतात, that is called as stomia. आणि ही टोमिया आहे एक कात्रीसारखं काम करते. एखाद्या पानं असतील, फळं असतील, ते कापायचं काम करते ती, तो कटिंग एज. दुसरं आहे कल्मन. कल्मन म्हणजे हे जे अपर मेंडिबल आहे त्याचा जो डॉर्सल भाग आहे मधला, तो कंप्लीट भाग आहे, त्याला कल्मन म्हणतात. आणि गोनीज हा जो आहे हा टर्म, हा लोअर बीक जो असतोय, लोअर बीकचा वेंट्रल पार्ट आहे, सेंट्रल वेंट्रल पार्ट, त्याला गोनीज म्हणतात. बऱ्याच पक्ष्यांमध्ये याचे रंग बदलतात, वेगळे वेगळे रंग असू शकतात. नेक्स्ट. तसंच आणखीन एक शब्द त्याच्यात वापरला जातो, तो आहे गेप. गेप म्हणजे ज्यावेळेस पक्षी तोंड उघडतो तर त्याचे जे आतला भाग आहे, तो इंटिरियर, कंप्लीट जो इंटिरियर भाग आहे चोचीचा, त्याला गेप म्हणतात, म्हणजे inner part of the beak.
आणि त्याला फ्लँजेस असतात, नंतर त्या आतल्या भागाला काही ट्युबरकल्स असतात. वेगळे वेगळे पक्ष्यांमध्ये वेगळे वेगळे त्याचं मॉडिफिकेशन झालेलं आहे. नेक्स्ट. आणि बॅक बॅक घेऊ. हा जो गेप आहे हा ज्यावेळेस चिक असते, डेव्हलपिंग चिक असते, त्याचा जो गेप आहे तो कलरफुल असतो. आणि त्याचं कार्य असं आहे की ज्यावेळेस पेरेंट त्याला फिडिंगला येतात त्यावेळेला ते चोच दिसली पाहिजे आणि त्याच्यामध्ये तो फूड बरोबर फीड करत असतो आणि ते क्लिअर कट दिसतात. ते येलोइश पार्ट असतो चिकमध्ये, तो आयडेंटिफाय होतो. तर तो एखादा पक्षी आपण बर्ड वॉचिंगला गेलो आणि तर ते दिसला तो ॲडल्ट आहे का चिक आहे, ह्या गेपवरनं आपण त्याचा डिफरन्शिएट करू शकतो. नेक्स्ट. आणखीन एक पार्ट जो आहे चोचीबद्दल तो ओपरकुलम आहे. It is a membranous or horny layer, a cartilaginous flap on which तो नेअर्स जिथे श्वास घेतो पक्षी त्या ओपनिंगवर एक मेम्ब्रेनस लेअर असते, त्याला ओपरकुलम म्हणतात. आणि हे ओपरकुलम या पक्ष्यांमध्ये फार प्रॉमिनंट आहे. कबुतरामध्ये आपण बघितलेलं आहे तो मांसल भाग, तो जो operculum. It is a function. त्याचं काय आहे की त्या नेयर्समधनं डस्ट किंवा इतर काही आर्टिकल्स असतात ते शहरामध्ये जाऊ नये म्हणून त्याचं ओपरकुलमचं फंक्शन आहे. तसंच cirri is a waxy layer structure around seroma which typically contains the nares, covers the base of the bill, असं त्याचं टर्मिनॉलॉजी. नेक्स्ट. नेयर्स म्हणजे तो external nares which connected to the respiratory system, हे काही पक्ष्यांमध्ये व्हेरी क्लिअरली दिसलं. नंतर नेक्स्ट घ्या. एक नेल म्हणून एक आहे आणि हे नेल जो आहे तो बदकांमध्ये फार प्रॉमिनंट असतो. जे बदकांच्या चोची आहे त्याच्या टिपला वरच्या भागात असं एक प्रोट्रुशन असतं ते, तर त्याचं कार्य काय वेगळं आहे, कदाचित त्यात फिडिंगमध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो. नेक्स्ट. तसेच काही चोचींच्या संदर्भात आपल्याला ब्रिसल्स आहेत, जसे आपण कॉपरस्मिथमध्ये बघतो तर तो ब्रिसल्सचं पण काही फंक्शन आहे. आणि काही पक्ष्यांमध्ये चोचींचे कलर वेगळे वेगळे आहेत. नराची चोच वेगळ्या कलरची असते, मादीची चोच वेगळ्या कलरची असते. तो डायमॉर्फिझममध्ये तो आपल्याला फरक कळू शकतो. आणखीन एक चोचीचा आणखी उपयोग, ज्यावेळेस अंड्यामध्ये पिल्लू डेव्हलप होतं आणि ज्यावेळेस ते अंडं फुटून बाहेर येतं त्यावेळेला त्या पिल्लाच्या चोचीला एक छोटंसं नेलसारखं स्ट्रक्चर असतं ते, आणि तर त्याला ते त्यांनी व्हायब्रेट केला की ते अंडं फुटतं. ते एज हॅचिंगसाठी त्याचा फार उपयोग असतो. नेक्स्ट.
काही पक्ष्यांमध्ये विशिष्ट चोची आहे, प्रकार आहेत. याची काही उदाहरणं मी इथे दिलेले आहे. ओपन बिल स्टोर्क आहे, आपण बघितलेलं आहे. ज्यावेळेस चोच मिटतो तर त्याच्यामध्ये गॅप राहते. हे ॲनाटॉमिकल स्ट्रक्चर असं डेव्हलप झालेलं, त्याचं फिडिंग हॅबिटमध्ये तो घेतो ते स्नेल्स वगैरे काही मोठे मोठे त्याचे खाद्य आहे तो त्याच्या चोचीमध्ये बरोबर तो ग्रास करू शकतो, अशा पद्धतीने त्याचं मॉडिफिकेशन झालेलं आहे. आणि नंतर आपण हा पक्षी स्पूनबिल, त्याची चोच चमच्यासारखी आहे, तर फिडिंगमध्ये त्याची ते अडॅप्टेशन झालेलं आहे. नेक्स्ट आपण पेलिकन बघितलेलं आहे. पेलिकनच्या लोअर मॅन्डिबल गोनीज, त्याला मोठं पाऊच डेव्हलप होतं. हे कशासाठी आहे? ज्यावेळेस तो फिडिंग करत असतो तो चोच उघडून खूप मोठ्या प्रमाणात पाणी आत घेतो आणि त्याच्यामध्ये मासे वगैरे येतात आणि चोच बंद केल्यानंतर मासे तिथे ट्रॅप होतात. तर हे सगळं फिडिंगचं मॉडिफिकेशन झालेलं आहे. हॉर्नबिल आपण बघितलेलं, हॉर्नबिलच्या चोचीवर एक असं कॅस्क डेव्हलप होतो. काही स्पीशीजमध्ये खूप प्रॉमिनेंट असं हा ग्रेटर हॉर्नबिल आहे. आता हे चोचीचंच मॉडिफिकेशन आहे आणि ह्या कॅस्कमध्ये it is not a solid structure, तो थोडासा हॉलो आहे. आणि याचं काम असं आहे की ज्यावेळेस तो आवाज करतो हॉर्नबिल, तर ते आवाज करत असताना तो आवाज घुमतो आणि ते विशिष्ट असा तो आवाज हा हाय बास्ट आवाज येतो, तो आपण ऐकलेला बघितलेला असेल की अनुभव घेतला असेल. नेक्स्ट. आता चोचीच्या रंगाविषयी मी मगाशी म्हटलेलं बदलतो काय वगैरे, चोचीचे रंग कसे डेव्हलप होतात हे याचं रहस्य असं आहे की it is due to pigments and primarily हे पिगमेंट्स कुठले आहेत तर मेलॅनिन अँड कॅरोटिनॉइड्स, आणि हे इपिडर्मल लेअरमधनं ते सिक्रेट होत असतात. चोचीच्या वरचा जो रॅम्प होती का मी म्हटलं त्याच्यावर ते जी इपिडर्मल लेअर आहे तिथून ते. आणि मेलॅनिन कसं आहे की आपल्या शरीरामध्ये आपल्या स्किनमध्ये तो मेलॅनिन एक पिगमेंट, एक प्रोटीन, आणि जवळजवळ त्याचे 100 अमिनो ॲसिड्स आहेत. आणि पिसांमध्ये आपण बघितलं melanin is beta pleated sheet structure आहे. मी बायोकेमिस्ट्री असल्यामुळे मी सांगू शकतो ते. पण आता मेलॅनिनचं एक हे पॉलिमरायझेशन होतं आणि जे ट्रू कलर आहे you melanin, याचा कलर आहे ग्रे टू ब्लॅक. आणि ज्यावेळेस हे जास्त प्रमाणात असेल त्यावेळेस denser deposits, the pigment found in epidermis gives the darker colour to the beak. तसंच फिओमेलॅनिन आहे, याला अर्थ टोन्स येतात, म्हणजे मातीचे कलरसारखे, आणि it ranging from gold to rufous and various shades of brown. हे कलर जे डेव्हलप होतात ते व्हेरियस कॉन्सन्ट्रेशन आणि कॉम्बिनेशननी कलर डेव्हलप होतात. तसंच याच्यासोबत व्हेरायटी ऑफ कॅरोटिनॉइड्स आहेत, ॲड होतात त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये काही पॉर्फायरिन्स आहेत, ते सुद्धा ॲड झाल्यानंतर त्याचा कलर बदलतो. तर हे carotenoids are responsible coloration most of the red, orange and yellow beaks. तर अशा पद्धतीने त्याचं कलरेशन बदलतो. नंतर ह्याचं जे ह्यू आहे, the hue will change because of precise mixing of red and yellow pigments. आणि नंतर मग त्याचं जे सॅच्युरेशन आहे, डार्कनेस, बीकचा जो कलर आहे किती डार्क आहे, किती फेंट आहे, it all depends on the concentration of this pigments. काही examples of bright red is due to deposits of mostly red pigments, while dull yellow is by diffuse deposits of mostly yellow pigments. And bright orange is by dense deposit of red and yellow pigments. दोन्ही कॉम्बिनेशन्स आहेत. नेक्स्ट. आता चोचीचा रंग बदलतो, कलर डिपेंड्स ऑन कॉम्बिनेशन. मी मगाशी म्हटलं तर it is also depends on the diet and the hormonal status of the bird. तर ज्यावेळेस ते ब्रीडिंगमध्ये येतात ना, त्यावेळेस त्यांचे हॉर्मोन चेंज होतात आणि त्यामध्ये कलरही बदलतो. जसं आता इग्रेट्स आहे, हा नॉन ब्रीडिंगमध्ये आहे, त्याची कलर येलोइश आहे आणि ब्रीडिंगमध्ये तो ऑरेंज कलर होऊन जातो, एकदम ब्राईट ऑरेंज कलर बीक होते ती. This all because of hormonal changes, and the hormone will ultimately affect the melanin deposits. Next. विविधता आहे, काही अडॅप्टेटिव्ह रेडिएशन आहे, काही स्पीशीज आहे, group of birds are there which they adapt to different feeding style, feeding niches. त्यांचं ते त्याप्रमाणे त्याचं चोचीचं मॉडिफिकेशन होत जातं. नेक्स्ट. त्याचे कार्य खूप वेगळे वेगळे कार्य आहेत. तर primary function of the beak is to feed, eating, and along with eating it also helps in preening. पिसांचं त्याच्यावर पसरायचं, स्वच्छतेचं काम आहे. तसंच मॅनिप्युलेटिंग ऑब्जेक्ट्स, काही नेस्टिंगसाठी ते बीक वापरतात. तसंच catching, killing of prey, fighting, probing of food, courtship, nest construction and feeding, अशा पद्धतीचे वेगळे वेगळे कार्य आहेत. तो beak is not a simple passive organ, it is also very sensitive organ of the bird. आणि याचे वेगळे वेगळे फीडिंग हॅबिट्स आहेत, त्याप्रमाणे ते बीकचं मॉडिफिकेशन झालं आहे. नेक्स्ट. तर मगाशी म्हटलं म्हणजे प्रीनिंग म्हणजे आपल्या स्किनचं स्वच्छता करण्यासाठी, पॅरासाईट्स रिमूव्ह करण्यासाठी तर बीक वापर केली जातात. तसंच कम्युनिकेशनसाठी बीकचा वापर होतो, कम्युनिकेशन एक दुसऱ्याशी. कदाचित ते आवाज करतात बीक, जसं वूडपेकर आहे, वूडपेकर फांद्यांवर किंवा खोडांवर टॅप करून तो आवाज काढत असतो. तो आवाज एक स्पेसिफिक त्याचे रिदम असते, ती दुसऱ्या आपल्या मेंबर्सला कम्युनिकेट करत असते. नंतर हीट एक्सचेंजसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. त्याचं सगळ्यात बेस्ट उदाहरण म्हणजे टॉकन पक्षी आहे. काल आपण बघितलं साऊथ अमेरिकनमध्ये त्यामध्ये बरेचसे टॉकनचे प्रकार आहेत आणि ह्या सगळे टॉकनचा जो बीक आहे खूप ब्रॉड आणि मोठा असतो आणि त्याच्यामध्ये खूप रक्तवाहिन्या असतात आणि त्या रक्तवाहिन्यामध्ये बरंचसं तर हीट एक्सचेंज होत असते. त्याच्यामुळे बीकचं फंक्शन आहे रेग्युलेट the temperature. Next. आता इन्सेक्ट इटर्समध्ये बरेचसे पक्ष्यांमध्ये चोचीचे खूप व्हेरिएशन्स आहेत. त्याच्यामध्ये त्याचे थिननेस, थिकनेस, त्याचं कर्वेचर, काही अपवर्ड्स असतात, काही डाऊनवर्ड्स असतात, जाड असतात, काही बारीक असते, शॉर्ट असते लेंथ वगैरे, इतके व्हेरिएशन्स आहेत. नेक्स्ट. आता नेक्टर सिपिंग बर्डची खूप नॅरो, स्मूथ आणि लाँग अशी बीक असते. जसं आपण हमिंग सनबर्ड आहे किंवा पर्पल सनबर्ड आहे, अशा पक्ष्यांमध्ये अशी चोचीचं मॉडिफिकेशन बघितलेलं आहे. नेक्स्ट. आणखीन एक व्हेरिएशन आहे चोचींमध्ये. त्याच्यामध्ये दोन चोची, अपर मॅन्डिबल, लोअर मॅन्डिबलमध्ये वेगळे वेगळे त्याची साईज आहे. याचा अडप्टेशन असं आहे की ज्यावेळेस तो फ्लाईंगमध्ये जो स्किमिंग करत असतो, ती लोअर चोच पाण्यामध्ये असते आणि त्याच्यामध्ये जर मासा अडकला तो चोच बंद करतो आणि it is helpful for catching the fishes in the water. Next. आणखीन एक हा फ्लेमिंगो आपण बघितलं. फ्लेमिंगोविषयी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु याचं बीक मॉडिफिकेशन असं झालेलं आहे की ते बीक सरळ नसून थोडंसं अँगलनं टिप आहे, थोडंसं डाऊन कर्वड असते आणि तो पाण्यामध्ये फीड करत असताना मान खाली घालून उथळ पाण्यामध्ये ज्यावेळेस तो असं डोकं हलवतो, चोच हलवतो, ते गाळ उडतो आणि मग तो पाण्यामधनं तो गाळ पाणी घेतो आणि नंतर चोच बंद करतो. चोच बंद केल्यानंतर त्याच्या जी एजेस आहेत बाहेरच्या, तर त्याच्यामध्ये फिल्टर्स असतात आणि त्याच्यातनं पाणी बाहेर निघून जातं. जीभ त्यांनी जर वरच्या मेंढीवाला दाबली तर पाणी बाहेर निघून जातं आणि त्याच्यात जो काय अडकलेला असतो, फायटोप्लँक्टन असेल, मायक्रो फ्लोरा असेल, तर तो तो फीड करत असतो. अशा पद्धतीचं अडॅप्टेशन आहे. नेक्स्ट. आणि काही इन्सेक्ट प्रोबिंग असतात, त्यांचे चोचे अशा पद्धतीचं मॉडिफिकेशन झालेलं आहे. अगदी स्लिम असते, बारीक असते, लांब असते काही काही. नेक्स्ट. आता बिल टिप ऑर्गनबद्दल थोडंसं काही सांगतो मी. हे it's a region found at the tip of the bill and several types of birds which do foraging in the shallow water. आता या बिल टिप ऑर्गनमध्ये it is at high density of nerve endings. त्या टिपवर स्किनमध्ये अशा काही रिसेप्टर्स आहेत तर ज्याला टेक्निकल भाषेत म्हणतात कॉर्पसल्स ऑफ हर्ब्स्ट. तर हे जे रिसेप्टर्स आहेत, ज्यावेळेस तो फीड करत असतो, मातीमध्ये चोच घातल्यानंतर, गाळामध्ये चोच घातल्यानंतर त्या गाळामध्ये जे असलेले मायक्रो छोटे छोटे कीटक असतील, अळ्या असतील, त्यांची मुवमेंट ही सेन्स करते रिसेप्टर्स आणि त्याला ते कळतं की तिथे फूड आहे, तो बरोबर तिथे कॅच करतो तो. अशा पद्धतीने त्याचं मॉडिफिकेशन आहे. This like the beak acts like a sensor and this allows the birds to perform the remote touch and it can detect the movement of animals which birds can directly catch. Next. Yeah. Fruit इटिंगसाठी आपल्याला माहिती आहे पोपट कसा खातो. नेक्स्ट. पफिनबद्दल आपण मागच्या काल बघितलं तर ह्या पफिनमध्ये जवळजवळ बीकची साईज ऑलमोस्ट सिमिलर असते, काही बदल नाही, पण ते त्याची कॅपॅसिटी आहे to it will catch many fishes at <laughs> one time and can hold that. Next. During breeding season त्यावेळेला सुद्धा ह्या चोचीचा खूप मोठा उपयोग आहे. ते एक दुसऱ्याच्या चोचीला टच करतात. वेगळ्या वेगळ्या स्पीशीजमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, ते टच करतात. काही काही आता पक्ष्यांमध्ये जसं रॅवन आहे, तो एक मेल अँड फिमेल दोघे चोचींना इतकं घट्ट पकडून ठेवतात, त्यांचं एकदम एकदम स्ट्रॉंग अटॅचमेंट असतं आणि just like a long kiss असं त्याचा चुंबन प्रकार असं ॲक्टिव्हिटी असते. गॅनेट्स आहे, त्याच्यामध्ये ते डोकेवर करून एकमेकाला चोची असे जसे आपण खेळतो काठी, त्या पद्धतीने चोची एक दुसऱ्याला आपटतात. नंतर वॅक्सविंग आहे, पफिन आहे, यांच्याही असे वेगळ्या वेगळ्या ब्रीडिंग ॲक्टिव्हिटीमध्ये चोचीचा खूप वापर केला जातो प्रणय क्रीडेमध्ये. नेक्स्ट. काही चोचींचे विकृती आहेत. आता ह्या विकृतीमध्ये थोडक्यातच मी सांगणार आहे, कारण हा विषय वेगळाच आहे एकदम. तर काही आपण बर्ड वॉचिंग करत असताना, पक्षी निरीक्षण करत असताना आपल्याला अचानक असे कधीतरी पक्षी दिसतात ज्याची चोच तुटलेली आहे, मोडलेली आहे किंवा ती डेव्हलप झाली नाही, काहीतरी ॲबनॉर्मॅलिटी आहे. तर ही जी ॲबनॉर्मॅलिटी आहे ही वेगळ्या वेगळ्या कारणाने असू शकते. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ग्रोथ असते चोचीची, may be upper mandible, lower mandible हे एक्स्ट्रा ग्रोथ झालेलं आहे, नॉर्मलपेक्षा वेगळं आहे आणि हे याचं कारणं वेगळं वेगळं असू शकतं. कधी कधी तोच आखूड असते, ती डेव्हलपही झालेली नसते किंवा कधी मोडलेली असते. नेक्स्ट. तर याचं कारणं जर शोधायची झाली तर असं प्रिडिक्शन आपण करू शकतो की, आणि हा अभ्यासाचा विषय आहे, एखादा पक्षी आपण ॲबनॉर्मल चोच दिसली तर आपल्याला ती कशामुळे काय आहे याच्याबद्दल अधिक माहिती घ्यायला पाहिजे, अभ्यास करता आला पाहिजे आणि त्याचं असं आहे की बहुतेक बऱ्याचशा पक्ष्यांमध्ये टेरिटोरियल फाईट्स असतात, एक दुसऱ्याशी भांडणं होतात, खूप स्ट्रॉंग फाईट्स असतात, त्याच्यामुळे ते चोच मोडू शकते किंवा थोडंसं त्याचं टिप किंवा काहीतरी ॲबनॉर्मॅलिटी येऊ शकते. तसंच अटॅक बाय प्रिडेटर्स, एखाद्या प्रिडेटरने ते पकडलं आणि त्याच्यामध्ये झटापटी झाल्या तर चोचीचा भाग मोडू शकतो, अशा वेळेला ॲबनॉर्मॅलिटी डेव्हलप होते. काही पक्ष्यांमध्ये अगदी लहानपणापासून चिक ज्यावेळेस ग्रो होतं त्यावेळेस जर इन्फेक्शन झाले चोचींमध्ये तर त्याच्यामुळे ते बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन हे कारण असू शकतं. तसंच हे बर्थ डिफेक्ट आहे, जिनेटिक किंवा एक एक ॲबनॉर्मॅलिटी जर डेव्हलप झाली तर त्या पक्ष्यांच्या चोचीमध्ये डेव्हलपमेंटमध्ये प्रॉब्लेम येतो, ते नॉर्मल होऊ शकत नाही. नेक्स्ट. तर ह्याचे काय परिणाम असतात, तर त्याचा इम्पॅक्ट असा आहे की चोचीमुळे त्याचं फीडिंग अँड फोरेजिंगमध्ये खूप परिणाम होतो. नॉर्मली जी फीडिंग हॅबिट, त्याचं जे बिहेवियर आहे तो अफेक्ट होतो. तसंच त्यांना जर खाद्य व्यवस्थित मिळालं नाही तर ते it can go into malnutrition आणि तो चिकचं डेव्हलपमेंटमध्ये प्रॉब्लेम येतो, ग्रोथमध्ये प्रॉब्लेम येतो. तसंच हे बर्ड्स हँडिकॅप्ड राहतात, याला रिप्लेसमेंट करता येत नाही, त्यांचं आयुष्य कमी होऊन जातं, ultimately then they will naturally they will die. Next. तर मला वाटतं थोडक्यात टचअप केलेला आहे आणि याविषयी अधिक जर आपल्याला माहिती घ्यायची असेल तर ह्या विषयाकडे आपण वळून थोडासा अभ्यास करता आला पाहिजे. ज्यांना काही रिसर्च प्रोजेक्ट घेता आले तर ह्याविषयी त्यांनी घेऊ शकतात. मला ह्या प्रेझेंटेशनचा हाच एक मूळ ऑब्जेक्टिव्ह मी ठेवून हे प्रेझेंटेशन तयार केलं तर newcomers should work on this subject. Thank you very much. मला तो बोलण्याचा संधी दिली याविषयी धन्यवाद.